याचा हार घातलेला आहे इथं आणि इकडे नैवेद्य दाखवला आहे. पुरी खीरपुरी केली आहे आम्ही आणि खिचडी केली आहे. महाराज नाही ती, ते मधले महाराज आहे. आदू नमस्कार. नमस्कार अंशू, नमस्कार नमस्कार. तू स्वयंपाक करते आता? अय्यो, काय आणलं बाबा धोंडू बाबानी? काय आणलं रे तू? काय आणलं? हाय कर ना तू, हाय लय भारी करत, हाय कर, हाय. हा अंशू, कोण आलं तुमच्या घरी? तू आज कोण आलं? पली. हा, तर आम्ही आलेलो आहे काल नगरला, म्हणजेच माहेरी माझ्या. ए नको नाले, नको नाले, खेळून दे ना त्या दोघींना ले. तुला दिलं ना मी, हे दिलं ना धोंडू, तुला हे दिलं ना, धर ना. हे धर, तू भाकरी कर धर. आदू आदू आदू, एवढं हे नाही करू आदू. आणि तो लहान आहे ना मग तुझ्यापेक्षा. धर, तुला गोळा करून दिला होता ना मी. तर आज आहे नागपंचमी. अरे एकच आहे ना आदू? काय आज नागपंचमी असल्यामुळे नागोबा नरसोबाचा फोटो नाही, तेच म्हणतात ना, ते फोटो चिटकला इथं त्या वारामध्ये. आणि इकडं ऐंशी का हात लावते त्याला. परी झोपली आहे आणि देवांश पण झोपलेला आहे. ही एकटीच जागी आहे, लय आगाव झाली आता ही, दोघांना मारत सुटली मागाशी. आहे ना अंशू? नाही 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 ना, तिच्या हाताची पट्टी कालच काढली, त्यामुळे आज तिला आंघोळ घातली. महाराज नाही ती, ते मधले महाराज आहे. ते नागोबा आहे शेजारचे. खाली पाय.
नागोबाची मम्मी होती.
नागोबा.
कृष्ण आहे तिकडे.
कृष्ण.
सिंह यमदेव आहे.
हत्ती.
हाती. सिंह. इकडे ते माळ
इकडं हे माळ करायची लायाची, दोरा आहे इथं वाहून ठेवलाय.
तिकडं बसावं लागेल मला चष्मा घेऊन.
मी वाहते ना.
हो हो.
तर पहा लायाचा हार घातलेला आहे इथं आणि इकडे नैवेद्य दाखवला आहे. पुरी खीरपुरी केली आहे आम्ही आणि खिचडी केली आहे. इकडं स्वयंपाक चालू आहे त्यांचा. चला रडू नाही अंशू, आपण जय बाप्पाला चाललो ना.
बाय कर पापाला, टाटा कर.
चला चला
टाटा कर.
वरती चला चला. पाणी भरून ठेवलं ना मी तांब्या त्या याच्यावर टाकीवर पाय. रडू नाही अंशू.
घेऊ.
हां दे ताट दे माझ्याकडं.
वर घेऊ तुला.
हां चल चल चल, आपलं जय बाप्पा करायला जायचं, जय बाप्पा करायला जायचं.
पापा धर तांब्या धर तू.
चला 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 चल. हां चल ना, आपण नागोबाची पूजा करायला जाऊ. आम्हाला लय उशीर झाला. हाय ना? हाय. हां या दोघींमुळे आम्हाला उशीर झाला.
हाय करा, हाय करा.
हाय. आज या दोघी लय रडल्या का म्हणून काय ना, त्यात तरी तो घरी राहिला आहे, त्याचे पप्पा होते म्हणून घरी.
ए खाली चिखल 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 बघ खाली.
नीट नीट चल, नीट चल पळ आदू, पाय घसरण. तुम्ही दोघी चप्पल नका काढू.
इथूनच. हा बस बस.
थांब थांब, मामी करते आधी पूजा, अंशू त्यांना करून दे. थांब ना, थांब ना आदू, तिकडं नाही जाऊ, मी तुला घेते बरोबर.
अगं बाई जरसं थांब. हा देते तुला पण, थांब.
पाया पडा तुम्ही, हात जोडा फक्त. हां हुशार हुशार दोघी. रडाच्या बाबतीत भलं का लई येड्या आहेत. लाया टाकला.
हम्म.
काय देऊ?
आतूची.
हळदी कुंकू देऊ? देते ना, थांब ना, मला लावून दे, मी तुला देते ना. लाव हळदी कुंकू. जय बाप्पा. लांबून लांबून लांबून
अगरबत्ती आहे खाली, अगरबत्ती आहे.
लांबून.
थांब.
जय बाप्पा कर.
हो थांब.
टाक टाक.
ठीक आहे.
आपण दोघींनी घेतला आवाज. नाही, हवा लई येते, थांब ना.
पेटानेच गेली ती, लय वारं सुटलं.
बास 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 करू. सर सर बर मला हे लावले. सरक तिकडं चटका बस ना.
वारुळच भारी.
किती वेळ शोधलं म्हणलं वारुळ दिसेना, तुम्ही दोघी दिसला इथं तू.
हा का?
म्हटलं अरे इथंच तुम्ही कुठं ना गावात?
इथंच राहते. इथं.
पाय पड, पाय पड.
तांब्या राहील. परी तांब्या घे.
चल. तू चप्पल कुठे गेली? पाय तर तू चप्पल
निघली वाटत.
ती मी काढली ती. सभा अशा पद्धतीने आम्ही नागपंचमी साजरी केली, एकदम सिंपल पद्धतीने. तर तुम्ही म्हणता की कानोले नाही केले आम्ही, तर आई मम्मी म्हणली ती हा दोन आहे ना कंदी ना, तर जे कानोले करतात ते तवा ठेवत नाही गॅसवर, असं काही आहे म्हणे, म्हणून आम्ही कानोले दिले नाही, तिथं दाखवले नाही म्हणजे वारुळाजवळ. हा व्हिडिओ मी स्वतः एडिट करून टाकणार आहे, पण म्हणजे बराच टाईम टाकला आहे, पण आता सवय नसल्यामुळं आता यो पहिलाच म्हणता येईल, लय वर्षातून, म्हणजे वर्षातून नाही 5-6 महिन्यातून पहिल्यांदा हा व्हिडिओ मी एडिट करून टाकत आहे. है ना बरोबर?
नाही नाही.
नाही तुला काय माहिती, तू लहान होती, आता अजून पण लहान आहे.
नाही.
हां नाही नाही बुरशी तू एवढी आंघोळ केली ना, एवढी नवीन फ्रॉक घातली ना अंशिकाची, ही फ्रॉक आहे ना अंशिकाची आहे, आणि ती घालू राहिली, आणि खूप छोटी होती, फार गुडघ्याच्या वर चालली तरी घालू राहिली.
नाही.
तिला म्हणलं नको घालू, तर म्हणते नाही मला घालायची है ना. तुला आवडली तिला ही फ्रॉक? तर आज मी आत्ता पाहिलं की आमचे 8 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत, त्यासाठी खूप खूप thank you तुम्हा सर्वांना, कारण तुमच्या सपोर्टमुळंच आमचे एवढे मोठे सबस्क्रायबर झाले, है ना पिल्लू? Thank you म्हण सगळ्यांना.
Thank you.
Thank you. आम्हाला असंच सपोर्ट करा म्हणा. अजून 1 मिलियन व्हायला अजून आम्हाला 2 लाख बाकी आहे, त्यासाठी अजून सपोर्ट करा आम्हाला, कारण ज्यांनी सपोर्ट केला नसेल, म्हणजे ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, है ना बरोबर? म्हण ना, म्हण ना, काय म्हणशील, म्हण ना काहीतरी. ऐ आदू, तिथे आमच्या शेजारचे आलेले आहे दोन तिचे मित्र, ती त्यांच्याकडेच पाहू राहिली, त्यामुळे काही बोला ना. असं तोंडात बोटं नाही घालू बिल्या, गंदी बात.
तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये माझा आवाज खूप मोठा आला असेल, कारण थोडासा हात जवळ होता माझा, त्यामुळं आता थोडासा लांब धरायचा प्रयत्न केला आहे मी, कारण जास्त मोठा आवाज नाही आला पाहिजे. तुम्हाला पण थोडंसं हे वाटत असेल. <laughs> इकडे ना आदू, आदू ती पोळ्या करू राहिली, कारण तिची मामी पोळ्या करू राहिली आत, आणि ती लाटणं पोळपाट घेऊन आली आहे तिच्यावालं. सकाळी केल्या ना आता करू राहिली. इकडे ना आदू, बोल ना थोडंसं. हा इकडे ना. तर आजचा व्हिडिओ खूप छोटा होणार आहे, त्यासाठी सॉरी. तर परत एकदा खूप खूप thank you आमचे 8 लाख सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल. तुम्ही तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झाले. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आजचा व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे. आणि नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.